बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
काँग्रेसवाल्यांनो, शिवसेनेला धडा शिकवा, प्रकाश आंबेडकरांचे आवाहन. मगर यांच्या पाठीमागे उभे राहून त्यांना निवडून आणा, आपण विधानसभेत एकत्र लढू, ॲडव्होकेट आंबेडकर. शिवसेनेने काँग्रेसवाल्यांना धमकी दिलेली आहे की आम्ही तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना माझं आवाहन आहे की या मतदारसंघात तुम्हाला शिवसेनेला धडा शिकवण्याची संधी असून तुम्ही त्यांना धडा शिकवा, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी नुकतेच chikhli येथे झालेल्या जाहीर सभेत केले. येणाऱ्या विधानसभेत आपण दोघेच एकत्र लढू, आपण वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंतराव मगर यांच्या पाठीमागे उभे राहून त्यांना निवडून आणा, असे आवाहनही या सभेत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी केले.
असं म्हणेन आणि काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला माझं असताना आव्हान राहणार आहे की इथे काँग्रेसचा उमेदवार नाही, सेनेचा उमेदवार आहे. सेनेने काँग्रेसवाल्याला धमकी दिलेली आहे की आम्ही तुम्हाला धडा दिल्याशिवाय, शिकवल्याशिवाय राहणार नाही. काँग्रेसच्या कार्यकर्त्याला माझं असणारं आव्हान आहे की या मतदारसंघामध्ये तुम्हाला धडा शिकवण्याची संधी आहे वसंत मगर यांच्या माध्यमातून. वसंत मगर यांच्या माध्यमातून तुम्हाला धडा शिकवण्याची संधी आहे. मी जे विचारतोय, काँग्रेसला संधी होती पुन्हा आपल्या पायावरती उभं राहण्याची, परंतु दुर्दैवाने काँग्रेसने शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावरती विश्वास ठेवला आणि आज आपण असं बघतोय की काँग्रेसच्या निवडणुकीमध्ये किती विजय मिळतील, किती विजय मिळणार नाही याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केला, अशी असणारी परिस्थिती आहे. मी काँग्रेसवाल्यांना आवाहन करतो की विधानसभेमध्ये आपण दोघंच एकत्र लढू, त्याच्यामुळे मगर यांच्या पाठीमागे आपण उभं राहा आणि निवडून आणा अशी परिस्थिती.